नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मस्त खमंग पौष्टिक दमदार असे गुळ शेंगदाण्याचे लाडू बघणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि सगळेच उपवास करतात, पण काही उपवासाला फराळ करत नाही, तेव्हा तुम्ही हे लाडू करून खाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला एनर्जीसुद्धा मिळेल आणि तुमचा उपवासही होईल. लहान मुलांच्या डब्यामध्ये तसेच मधल्या वेळेला तुम्ही हे लाडू खाऊ शकता. दिसायला जेवढे हे सुरेख दिसतात तेवढेच खाण्यास मस्त चविष्ट लागतात. फक्त दोन साहित्यात हे झटपट तयार होतात. अजिबात तेल किंवा तुपाचा वापर न करता हे लाडू बनतात. तसेच यामध्ये मी शेंगदाणे आणि गुळाचे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेले आहे. शेंगदाणे गूळ कोणता घ्यायचा हे सर्व डिटेलमध्ये इथं मी सांगितलेलं आहे. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे लाडू करण्यासाठीचे साहित्य आपण बघूया. तर इथं मी दोन साहित्य आपल्याला लागणार आहे ते घेतलेले आहेत, गूळ आणि शेंगदाणे. शेंगदाणे घेताना मी इथं रेग्युलर जे आपण शेंगदाणे वापरतो तेच घेतलेले आहेत. तुम्ही गावरान शेंगदाणे मिळतात किंवा लालसर कलरचे जे शेंगदाणे मिळतात ते घेऊ शकतात. आणि जर ते मिळत नसेल तर रेग्युलर आपण जे वापरतो ते घेतले तरी चालेल. पण शेंगदाणे निवडून घ्या, कारण त्यात खराब शेंगदाणे पण असतात, त्यामुळे लाडू खराब होतात आणि त्याची चवही खराब लागते. आणि इथं मी गूळ घेतलेला आहे, तो बिना चिक्कीचा गूळ आहे. जर जो रेग्युलर वापरतो आपण तोच गूळ घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित चाकूने कट करून घेतलेला आहे किंवा किसून घ्यायचा आहे. आता गूळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण जर घ्यायचं झालं तर मी इथं जी वाटी घेतलेली आहे त्या वाटीने दोन वाट्या शेंगदाणे आणि दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. साधारण अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ मी इथं घेतलेला आहे. अगोदर आता आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी त्यासाठी कढई गरम करायला घेतलेली आहे. तुम्ही तव्यावरही शेंगदाणे भाजून घेऊ शकता. कढई व्यवस्थित अगोदर गरम करून घ्यायची आणि नंतर मग त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. आता इथं एक टीप लक्षात ठेवायची की जेव्हा आपण शेंगदाणे टाकतो त्या अगोदर कढई किंवा तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. नंतर शेंगदाणे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो ते मीडियम करून घ्यायची आणि मंद आचेवर मस्त असे खरपूस खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आपल्याला मोठ्या गॅसवर जर आपण शेंगदाणे भाजले तर ते भाजले तर जातात, पण खरपूस असे खमंग असे भाजले जात नाहीत आणि त्यांची चवही बिघडते आणि ते व्यवस्थित लागत नाही. आणि जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर त्या शेंगदाण्यांना लवकर तेल सुटतं. म्हणून काळजीपूर्वक मध्यम आचेवर त्यांची साल असं निघेपर्यंत ते भाजून घ्यायचे. आता हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले, त्यांची साल निघाली तोपर्यंत आपण भाजले आणि त्यांना असं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यांना थोडंसं थंड होऊ द्यायचे. जास्तही थंड होऊ द्यायचे नाही, नाहीतर त्यांची साल लवकर निघत नाही. तर असे थोडेसे आपल्याला हाताला चटके लागणार नाही इतपत थंड होऊ द्यायचे आणि व्यवस्थित ते असे चोळून चोळून व्यवस्थित शेंगदाणे सोलून त्यांची साल वेगळी करून घ्यायची आहे. तर इथं बघा मी अशी साल काढून घेते. तुम्ही एखाद्या कपड्यामध्येही शेंगदाणे ठेवून त्यांची साल काढून घेऊ शकता. मी अशाच पद्धतीने साल काढून घेते. जर जास्त जाड शेंगदाणे असतील तर भाजताना थोडे जास्त वेळ लागतो. मी इथं साधारण चार ते पाच मिनटं शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले. जाड शेंगदाणे राहिले तर त्यांना जास्त वेळ लागतो. साधारण सात ते आठ मिनटं शेंगदाण्यांना भाजायला लागतात. आता शेंगदाणे आपले व्यवस्थित सोलून झालेले आहेत आणि आता मी त्यांची साल ही वेगळी करून घेणार आहे. तर तुम्ही असे पाखडूनही घेऊ शकता, सुपड्यामध्ये आपण पाखडतो त्या पद्धतीने, पण ते त्याची जी साल आहे ते इकडे तिकडे उडते. त्यासाठी असं नवीन पद्धतच आहे ही. एका चाळणीमध्ये असं घ्यायचे शेंगदाणे आणि त्यांना असं हलवून घ्यायचे, म्हणजे जे साल असते ती व्यवस्थित खाली पडते आणि शेंगदाणे चाळणीमध्ये राहून जातात. हे बघा या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे ना. तुम्ही याच पद्धतीने शेंगदाण्याची साल काढून घेत जा, म्हणजे त्याची साल इकडे तिकडे उडत नाही आणि व्यवस्थित हे शेंगदाणे आपले साल वेगळी निघते. तर आता मी राहिलेली जे शेंगदाणे तेही असेच साल काढून घेणार आहे. तर आता बघा मी शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे आणि मस्त असे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता आपण त्यांना मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत. तर आपल्याला मिक्सरमधनं फिरवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला जास्तही जा बारीक करून घ्यायचे नाही, तर असं पल्स मोडवर किंवा एक दोन सेकंदच असं फिरवत फिरवत आपल्याला हे शेंगदाणे बारीक करायचे. तर मी इथं थोडेसे जाडसर राहू दिलेले, कारण आपल्याला परत अजून हे मिक्सरमधनं एक वेळा अजून फिरवून घ्यायचे आहेत. आता राहिलेले शेंगदाणे मी असं पल्स मोडवर हे फिरवून घेणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. तर बघा आता दुसरी बॅच ही मी अशीच मिक्सरमधनं फिरवून काढून घेतलेले आहे. तर या पद्धतीने जाडसर आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण आता गूळ टाकून घेणार आहोत. तर मी गूळ हा व्यवस्थित बारीक कट करून घेतलेला होता चाकूने आणि असं व्यवस्थित बारीक करायचा आहे, खडे वगैरे राहू द्यायचे नाही, त्यामध्ये मिक्स होत नाही. तर असं हाताने आता आपण ते अगोदर शेंगदाणे आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही गूळ किसूनही घेऊन त्यामध्ये टाकू शकता, त्यानेही लवकर हे मिक्स होतात. असं व्यवस्थित हाताने चोळून दाबून ते मिक्स करून घ्यायचे. आता मी परत हे जे मिश्रण आहे गूळ आणि शेंगदाण्याचं ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहे आणि परत पल्स मोडवर किंवा साधं मिक्सर चालवताना एक ते दोन सेकंद चालवायचं, लगेच बंद करायचं आणि हे बघा या पद्धतीने हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे.
आता मी ते मिश्रण एका ताटमध्ये काढून घेते. हे बारीक करत असताना जास्तही बारीक करायचं नाही, नाहीतर शेंगदाण्यांना तेल सुटतं आणि लाडूची चव बिघडते. त्यासाठी पल्स मोडवर हे असं बारीक करत जायचं. एक ते दोन सेकंद चालवायचं, परत परत एक ते दोन सेकंद चालवत मिक्सर बंद करत जायचं आणि हे शेंगदाणे आणि गूळ बारीक करून घ्यायचा. आता याच पद्धतीने मी सगळे शेंगदाणे आणि गूळचं मिश्रण हे बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधनं. आता बघा, मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीचं असं हे मिश्रण आपल्याला तयार हवं. आता आपण त्याचे लाडू वळून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालं आहे आणि अजिबात आपण त्यामध्ये तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही आहे. काही याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकतात, पण त्याच्याने काय होतं तर त्याला असा थोडासा वास यायला लागून जातो काही दिवसानंतर आणि बिना तेल तुपाने ना हे महिनाभरही असेच हे लाडू राहतात. तर बघा, अजिबात तेल तूप न टाकता एकदम मस्त असे घट्ट असे लाडू बांधले गेलेले आहेत. बघा, मी हे छोट्या साईजचा तयार करून दिलेला आहे. तर एका हातानेच मी हा तयार करून घेतलेला होता. आणि आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर दोन्ही हातांमध्ये असं लाडूचं मिश्रण घ्यायचं आणि ते असं दोन्ही हाताने असं दाबून दाबून त्याला गोलाकार द्यायचा. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला जो सोयीस्कर वाटतो त्या पद्धतीने तुम्ही हे लाडू वळून घ्यायचे. तर आता बघा, लहान साईज मोठी साईज तुम्हाला जसं लहान मोठ्या साईजमध्ये आवडत असेल त्या पद्धतीने हे लाडू तयार करायचे. तर मी आता तुम्हाला अजून एक तयार करून दाखवते. तर हे बघा, असं दोन्ही हातांच्या मध्ये असे लाडूचं मिश्रण घ्यायचं आणि ते दाबून दाबून असा गोलाकार द्यायचा. आता हे बघा, या पद्धतीचे लाडू तयार होतात. तर शेंगदाणा लाडूमध्ये भरपूर प्रोटीन, फायबर, कॅल्शियम आणि ई व्हिटॅमिन पण असते. त्यामुळे ते आरोग्यासाठी, आपल्या स्किनसाठी खूप फायदेशीर असतात. अजून याचा एक फायदा म्हटला तर ज्याची तब्येत वीक असते, बारीक असते, वजन वाढत नाही, त्याने हा रोज एक लाडू खाल्ला तर त्याची रक्तही वाढ होते, हाडे मजबूत होतात आणि वजनही वाढते. बरेच फायदे आहेत. तेव्हा हे लाडू करून ठेवले तर रोज सकाळी एक लाडू खाल्ला तर आपल्याला एनर्जी मिळते. तर हे बघा, या पद्धतीने मी हे लाडू सगळे तयार करून घेतलेले आहेत. आता मी त्यांना सर्व करून घेणार आहे. तर अतिशय पौष्टिक असे हे आपले लाडू तयार होतात आणि हे एनर्जेटिक असतात. त्यामुळे तुम्ही रोज सकाळी एक लाडू खाल्ला तर तुम्हाला त्यापासून खूप फायदे आहेत. तर मी तुम्हाला आता एक लाडू तोडून दाखवते. तर एकदम मस्त घट्टसर असा हा लाडू तयार होतो, अजिबात खराब होत नाही आणि बिना तेलाचा तुपाचा असल्यामुळे त्याला वासही येत नाही. तर हे बघा, बिना पाकाचे हे लाडू एकदम छान बनतात आणि खाण्यासही फायदेशीर आहेत.
तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि आता श्रावण महिना चालू आहे, उपासही चालू आहे, तर मधल्या वेळेस खाण्यासाठी हे उत्तम एक पर्याय आहे. मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी किंवा डब्यावर जर काही द्यायला नसेल तर तुम्ही एक लाडू त्यांना देऊ शकता. हे लाडू खाताना आपण काळजीपूर्वक खायचे. रोज सकाळी एकच लाडू खायचा, एक लाडूच्या वर जास्त लाडू खायचे नाही आणि मध्यम आकारामध्येच लाडू बांधायचे, जास्त मोठ्या साईजचे बांधायचे नाही, नाहीतर ते आपल्या शरीराला हानिकारकही असतात. त्यामुळे आपल्या शरीरातील पित्ताचं प्रमाण असतं ते वाढतं आणि आपली तब्येतही खराब होऊ शकते, पोटाचे विकारही होऊ शकतात. त्याच्यामुळे आपण हे लाडू खाताना एकच लाडू खायचा, एका लाडूच्या वर हे लाडू खायचे नाही आणि लहान मुलांना देतानाही थोडं कमी प्रमाणातच द्यायचं. तर एक वेळा हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी यामध्ये प्रमाणशीर सगळं साहित्य सांगितलेलं आहे. शेंगदाणे कोणते घ्यायचे, गूळ कोणता घ्यायचा आणि त्याची बनवण्याची पद्धतही सविस्तर मी सांगितलेली आहे. तेव्हा तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल, सोपी वाटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.